नमस्कार, मी Adv. Anuradha Bharti, आकृती ग्रुपची क्युरेटर आणि एक चित्रकार. आज आपण इथे बघता आहात की संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळी प्रेक्षणीय स्थळं ह्या सगळ्या मुलींनी कॅनव्हासवरती उतरवली आहेत, विविध माध्यमातून आणि विविध चित्रकला शैलीतून. माझं चित्र आहे कोलाज पेंटिंग. याच्यामध्ये आता ही सुद्धा हा एक चित्रकलाचा वेगळा फॉर्म आहे की जो कोणीही केलेला नाही आहे, म्हणजे आत्ताच्या ह्या आर्टिस्टमध्ये. वारली झाले, ट्रॅडिशनल आर्ट झाले, स्प्रे पेंटिंग झाले, कोलाज पेंटिंग झालेलं नव्हतं ते मी केले. मी ह्याच्यामध्ये बॉलिवूड फिल्म इंडस्ट्री, चित्रनगरी हा सुद्धा महाराष्ट्रातला एक म्हणजे असं प्रे पर्यटन स्थळ म्हटलं तरी चालेल, कारण मी इथे घेताना फिल्मिस्तान स्टुडिओपासून म्हणजे दादासाहेब फाळके ह्यांनी जे सुरू केलं तर ते दादासाहेब फाळके चित्रनगरीपासून ते यशराज स्टुडिओपर्यंत मी सगळे स्टुडिओ इथे कव्हर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये प्रभात स्टुडिओ पण घेतलेला आहे आणि पुण्यातली फिल्म इंडस्ट्री पण घेतलेली आहे. तर असं सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळे जे स्टुडिओ आहे जिथे आपल्या हिं हिंदी फिल्म संस्कृती जी आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, त्यांनी जिथून सुरुवात केली आहे तो सगळा मी इतिहास याच्यात दाखवलेला आहे. असं हे माझं चित्र आहे. Thank you.